नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं लाडक्या अशा आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज हा आपला आपल्या चॅनलवरचा 501वा व्हिडिओ आहे आणि तो पण अगदी यशाची फटकेबाजी करणाऱ्या अशा कळंब तालुक्यातील चार तरुणांचे यशोगाथा आपण त्यांची ओळख, त्यांनी कुठली कशात यश मिळवले हे सांगून करत आहोत. त्याचबरोबर जिल्हा हिरवा गर्द व्हावा, सर्वांची मनं प्रफुल्लित राहावी यासाठी उद्या वडगाव सिद्धेश्वरच्या श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात होणाऱ्या वृक्षारोपण कार्यक्रमाचा पण आपण यातून आजच्या व्हिडिओत हे असेल. तर मित्र, कळंब तालुक्यातील मसा, घारगाव, सापनाई, करंजकल्ला या चार गावच्या तरुणांनी 2023च्या MPSCच्या परीक्षेत घवघवीत असं यश मिळवलं असून हे चौघही 100च्या आतल्या रँकवर आहे. यात सर्वात कौतुकाची बाब म्हणजे घारगावचा डॉक्टर <clears throat> Mahesh Ghatule हा राज्यात या परीक्षेत पहिला येण्याचा त्याला मान मिळवला आहे. तर सापनाई येथील बारखोत हा 11वा, <clears throat> मसाखंडेश्वरी येथील प्रशांत इंगोले 82वा, तर मूळचा करंज कल्ल्याचा पण आता त्याचे वडील येडशी स्थायिक झालेले असा डॉक्टर रोहित पवार हा 84व्या रँकवर. त्या चौघांनाही राजपत्रित दर्जाचा अधिकारी हे होणार हे निश्चित. यातील डॉक्टर महेश घाटुळे, त्याचबरोबर <clears throat> Ashok <clears throat> सापनाईचा बारखोते हे उपजिल्हाधिकारी पद निश्चित मिळवतील. तर मसाखंडेश्वरीचा प्रशांत इंगोले हा जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा उच्चपदस्थ लेखाधिकारी वगैरे असं त्याला पोस्टिंग मिळू शकते. <clears throat> घारगाव येथील महेश घाटुळे, त्याचे वडील शिक्षक, कुटुंब मध्यमवर्गीय, त्याचे वडील केज तालुक्यात शिक्षक, त्यामुळे त्याचं प्राथमिक शिक्षण तिथंच झालं. त्यानंतर त्या महेशचं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण अंबाजोगाई या मराठवाड्यातील पुणे समजणाऱ्या जाणाऱ्या शहरात. आणि मग महेशचा आयुर्वेदिक महाविद्यालय, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड इथून त्यानं BMSची पदवी प्राप्त केली. पुढं <clears throat> आयुर्वेदातच MD करण्यासाठी आणि त्या MDच्या प्रवेश परीक्षेच्या अभ्यासासाठी म्हणून महेश पुण्याला गेला आणि त्या प्रवासातच त्याचं मन परिवर्तन झालं आणि त्यानं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याचं निश्चित केलं. त्या परीक्षेसाठी घरच्यांनी दिलेल्या पैशाची म्हणजे जवळपास 40,000 रुपयाची पुस्तके महेश घाटुळेने खरेदी केली आणि परत तो गावाकडे आला आणि इथंच घरी बसून त्यानं MPSCची तयारी केली आणि त्या ह्याच्यात तो अगदी MPSCची पूर्वपरीक्षा आणि अंतिम परीक्षा ही राज्यात पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. <clears throat> येरमाळ्यानजीकच्या तेरणाकाठी असलेल्या सापना येथे <clears throat> Sanjay उर्फ अशोक बारखोते हा त्याचं प्राथमिक शिक्षण गावातील, त्यानंतर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण केज येथे त्यानं घेतलं आणि पदवी प्राप्त केल्यानंतर आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करायची हे मनाशी खूनगाठ बांधून त्यानं पुन्हा गाठलं. एका क्लासला प्रवेश घेऊन त्यानं आपला हे केला आणि पहिल्याच प्रयत्नात तोही MPSCची 2023ची परीक्षा उत्तीर्ण झाला आणि नुसता उत्तीर्ण झाला नाही तर तो एकूणात 11वी त्याची रँक आहे. अशीच कथा मसाखंडेश्वरी येथील इंगोले कुटुंबातील प्रशांतची आहे. प्रशांतचं <clears throat> प्राथमिक शिक्षण गावीच झालं आणि त्याच्यानंतर त्याचं पदवी त्यानं प्राप्त केल्यानंतर त्यानंही स्पर्धा परीक्षेचाच मार्ग धरण्याचं ठरवलं आणि तो MPSCच्या ह्याच्यात 82व्या क्रमांकानं यावेळेस तो पास झाला असून त्यानं त्याच्या घरातील पहिला शासकीय कर्मचारी, तोही उच्चपदस्थ अधिकारी होण्याचा मान मिळवला. <clears throat> Rohit Pawar, त्याचं मूळ गाव कळंब तालुक्यातील मांजराकाठी असलेलं करंजकल्ला. करंजकल्ल्याच्या रोहितच्या वडिलांनी व्यवसायानिमित्त धाराशिव तालुक्यातील येडशी गाठली आणि तिथं त्यांचा व्यवसाय सुरू आहे. महेशचं प्राथमिक शिक्षण येडशीतच प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण येडशीतच झालं. त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण त्यानं सोनवणे महाविद्यालयात पूर्ण केलं आणि त्याचा BDSला औरंगाबाद येथील छत्रपती संभाजीनगर येथील वैद्यकीय महाविद्यालयात नंबर लागला, डॉक्टर झाला आणि त्यानंही स्पर्धा परीक्षेचं अभ्यास करण्याचं ठरवलं आणि तो 2023च्या परीक्षेत 84व्या रँकनं, म्हणजे तो एकूणात 84वा आला आहे आणि त्यानं हे यश संपादन केलं आहे. या चारही कळंब तालुक्यातील यशस्वी विद्यार्थ्यांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा. हे चौघं आत्ता ह्या परीक्षेत पास झाले. या अगोदरही कळंब तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेलं आहे. त्यात निशिकांत मूळ पारा येथील, पण बहुतांश जन्म शिक्षण माध्यमिक शिक्षण येरमाळा येथे, त्यानंतर महाविद्यालयीन आणि इतर शिक्षण कळंब आणि परभणी कृषी विद्यापीठात झालेला निशिकांत देशपांडे हा आता जिल्हाधिकारी पदावरून पण त्याला पदोन्नती मिळालेली असून निशिकांत देशपांडे सध्या राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांचे OSD म्हणून मुंबईत काम पाहतात. त्याचनंतर <clears throat> Bidwe बंधू की ज्यांचंही मूळ गाव सापनाई आहे, परंतु वडील हे शिक्षक असल्यामुळे ते येरमाळ्यात राहत, येरमाळ्यातच त्यांचं माध्यमिकपर्यंत शिक्षण पूर्ण झालं. आणि एक ज्येष्ठ बिडवे हे तहसीलदार आहेत, तर <clears throat> त्यांच्यापेक्षा लहान असलेले त्यांचे बंधू हे GST जबाबदार अधिकारी आहेत. त्याचबरोबर तेरखेड्याचा विद्याचरण कडवकर हा तहसीलदार म्हणून सध्या कार्यरत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश सुधाकर बरे हा UPSC त्यानं क्रॅश करून भारतीय पोस्ट विभागात तो उच्च पदस्थ अधिकारी म्हणून कार्यरत. तर अशी ही मोठी श्रृंखला कळंब तालुक्यातील विद्यार्थ्यांनी आपल्या बौद्धिक याच्या क्षमतेवर मिळवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल, कढवकर विद्याचरण हा त्याचं वाशी तालुक्यात गाव येतं, पण पूर्वी तेरखेडा हे कळंब तालुक्यात होतं. पाराई जे निशिकांत देशपांडेंचं मूळ गाव आहे ते पण कळंब तालुक्यातच होतं. तर हे त्या सर्व यशस्वी आणि जे काम सध्या करतात त्या सर्वांनाच शुभेच्छा. बालाघाटाची धाराशिव जिल्ह्याला मोठी डोंगर रांग लाभलेली आहे आणि वृक्षारोपणाच्या बाबतीत मात्र तेवढं काही कुठं दिसत नाही आणि जिल्ह्यातील डोंगररांग कुठं हिरवाईने नटलेली आहे तर कुठं अगदी ओसाड अशी आहे. त्याचमुळं <clears throat> आपलं जीव धाराशिव हे जे पुण्यात धाराशिव जिल्ह्यातील कामानिमित्त शिक्षणानिमित्त गेलेल्या युवकांनी स्थापन केलेलं धाराशिव फाउंडेशन आहे. त्या धाराशिव फाउंडेशनच्या माध्यमातून आणि वडगाव येथील सिद्धेश्वर मंदिर ट्रस्ट आणि वडगाव ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून उद्या वडगाव सिद्धेश्वर मंदिरानजीक असलेल्या डोंगराच्या त्याच्यावर झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला असून या मोहिमेची टॅगलाईन आहे, झाडं लावा तुम्ही जगू आम्ही. आणि यासाठी उद्या सकाळी म्हणजे रविवारी 29 सप्टेंबरला सकाळी 7 वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम वडगाव सिद्धेश्वर मंदिराच्या इथं होणार असून यासाठी सर्वांनीच अवश्य उपस्थित राहावं असं आवाहन <clears throat> Dharashiv foundation, Vadgaon Siddheshwar मंदिर ट्रस्ट आणि वडगाव ग्रामस्थांनी केलं आहे. तर आपणही या, आपण सर्व मिळून वृक्षारोपणासाठी जाऊया. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.